सुटला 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 या माझ्यातला फायनलचा फेरा सुटला कोण होतो एक नंबरचा मारखणी लढ्यात चलवले जिगरबा आणि त्यावरती बसता मरदारी चौकीमध्ये सुंदराची लढ्यात चलवाय अटीतटीची चालू आहे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो आणि बाजी मारले अतिशय सुंदर आणि नीवास व मोरे सारखा स्टेज वर या सुंदर पारदर्शक शिस्तबद्ध आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं बापू शेठ पिसा पंधरा पंचावन्न चोराडे आणि सोन्या गुरव यांच्या माध्यमातून अभिजित फौजी चोराडे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी मैदान संपन्न झाली या मैदानचा फायनल मावळ त्या सूर्याच्या साक्षीनं पळून आला या ठिकाणी आत्ता सुंदर गाडी पळवली बकासूर आणि पाखऱ्याची या पाखऱ्या बैलाचे नवीन मालक जे आज या ठिकाणी बैल घेऊन आपल्या दावणीला जाणार आहेत आणि तो बैल ज्यांनी विकत घेतला आबांनी तो आबांच्या घरी आज बैल जाणार त्या पाखऱ्या बैलाचे मालक देवराज नितीनाबा शेवाळे हडपसर पण आता सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड बबलू ड्रायव्हरला एक हजार रुपये बक्षाल बबलूच्या तुमचं बक्षीस माझ्याजवळ जमा आहे